फायले असे लांबून फेकून द्यायचे. कारण का, ते शूद्र महार होते ना, त्यामुळे त्यांचा कधीही मान सन्मान केला जात नव्हता. एवढी घाण मानसिकता होती या मनुस्मृतीमध्ये. छत्रपती शिवाजी शिवाजी महाराजांचा देखील तुम्ही पाहिला असेल कसा राज्याभिषेक झालेला आहे. पायाच्या अंगठ्याने राज्याभिषेक केलेला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा या भट ब्राह्मण लोकांनी. ते करण्यासाठी कोणी भेटत नव्हतं, पण एक तयार एक भट तयार झाला. तो गा तुम्हाला माहितीच आहे कोण होता तो. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा गागा भट्टाने केला होता. तो भ जे बाकीचे भट आले होते ते मान्य करत नव्हते छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करण्यासाठी, कारण त्यांचं काय म्हणणं होतं, तुम्ही राजे असले तरी तुम्ही शेवटी शूद्रच आहात, तर तुमचा आम्ही राज्याभिषेक कसं करणार. पण शेवटी एक भट तयार झाला, त्याचं नाव होतं गागा भट. तोही राज्याभिषेक तयार करण्यासाठी तयार नव्हता, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याला जास्त पैसे दिले, जास्त सोनं दिलं, जी संपत्ती पाहिजे ती संपत्ती दिली. मग नंतर तो भट तयार झाला राज्याभिषेक सोहळा हा साजरा करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कसा झाला माहिती आहे का? पायाच्या अंगठ्याने. त्या गागा भटाने पायाच्या अंगठ्याने राज्याभिषेक सोहळा साजरा केला छत्रपती शिवाजी महाराजांचा. तर तोच बदला घेण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रायगडाच्या पायथ्याशी महाड या ठिकाणी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी या नीच मनुस्मृतीचं दहन केलं. जी मनुस्मृती स्त्रियांना कसलाच हक्क अधिकार देत नाही. शूद्रांना तर जाऊ द्या, पण स्त्री ती कोणत्याही जातीची असो, म्हणजे कोणत्याही वर्णातली, ब्राह्मण असो, वैश्य असो, क्षत्रिय असो, शू शूद्र असो किंवा कोणचीही असो, त्या कुठल्याही स्त्रीला मान सन्मान नव्हता. तिचं फक्त काम काय होतं? चूल आणि मूल, याशिवाय काही अधिकार नव्हता. ना शिक्षणाचा अधिकार, ना बाहेर पडण्याचा अधिकार, ना कसला अधिकार. तिला फक्त आणि चूल म्हणजे स्वयंपाक वगैरे काय घरचं असं काम ते काम करायचं आणि मुलं जन्माला घालायची, हे सगळं काम मनुस्मृतीने दिलेलं आहे स्त्रियांना. एवढी नीच ही मनुस्मृती होती. परत बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळायच्या आधीच महात्मा फुले बोललेले, जाळून टाकावा हा मनुचा धर्म. मग त्या गुरुचं म्हणणं शिष्याने ऐकलं. गुरु म्हणजे महात्मा फुले आणि शिष्य म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते म्हणणं ऐकलं आणि ती मनुस्मृती दहन केली. आणि त्या मनुस्मृतीचे घाण घाण कायदे मी तुम्हाला आता सांगणार आहे. व्हिडिओमध्ये शेवट पण राहा. स्त्रियांसाठीचे आणि आपल्या दलित बहुजन समाजासाठीचे कसे होते, शूद्रांसाठीचे कायदे कसे होते ते सांगतोय. व्हिडिओमध्ये शेवट पण राहा. एवढी नीच त्यांची परंपरा होती की त्यांनी